नमस्कार, saanvi's healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकापासून दोन प्रकारच्या वड्या. चीक म्हणजे म्हशीला किंवा गाईला जेव्हा पिल्लू होतं तेव्हा पहिल्यांदा जे दूध काढलं जातं त्याला चीक म्हणतात. हे चिकाचं दूध खूप दाटसर असतं. या चिकापासून मी खरवसाच्या वड्या बनवणार आहे. आज आम्हाला दूधवाल्या भैयाने चीक दिला होता. तुम्ही इथे पाहू शकता, हा चीक थोडा जास्त आहे, त्यामुळे याच्या जर वड्या बनवल्या तर एका दिवसात संपणार नाहीत. त्यामुळे मी दोन प्रकारच्या वड्या बनवल्या. याच्यातील दुसरा जो प्रकार आहे त्या वड्या पंधरा दिवस टिकतात. सुरुवातीला पंधरा दिवस टिकणाऱ्या वड्यांसाठी दूध काढून घेऊया. इथे मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये चीक शिजवून घ्यायचा आहे. चीक मोजून घेण्यासाठी इथे मी मेजरिंग कप घेतलेला आहे. हा दोनशे चाळीस एम एलचा आहे. याने चीक मोजून घेऊया. या मेजरिंग कपनुसार मी चार मेजरिंग कप चीक घेतलेला आहे, म्हणजेच नऊशे साठ एम एल चीक भरलेला आहे. आणि अजून वरती थोडा म्हणजे चाळीस एम एल चीक घ्यायचा आहे, म्हणजे संपूर्णपणे एक लिटर चीक होतो. आता राहिलेला चीक हा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हा चीक देखील दोनशे पन्नास एम एल भरलेला आहे, म्हणजेच पाव लिटर भरलेला आहे. इथे आपल्याला खरवसाच्या मऊ वड्या बनवायच्या आहेत, त्यामुळे या चिकामध्ये अजून आपल्याला दूध ॲड करावं लागणार आहे. यामध्ये पाऊण वाटी साधं दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे खरवसाच्या वड्या ह्या अगदी मऊ होतात, जिभेवर ठेवताच विरघळतात. आता यामध्ये स्वादासाठी एक चमचा वेलची पूड घालायची आणि यामध्ये एक कप बारीक किसलेला गूळ घालायचा आहे. तुम्ही इथे साखर देखील वापरू शकता, परंतु गुळामुळे खूप छान अशी चव येते. तुम्ही गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ पूर्णपणे दुधामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. इथे किसलेला गूळ वापरल्यामुळे गूळ हा पटकन विरघळतो. आता गूळ पूर्णपणे चिकामध्ये विरघळलेला आहे. यामध्ये फ्लेवरसाठी थोडंसं जायफळ घालायचं आहे. जायफळ घालत असताना खिसून घालायचं आहे. जायफळ घालत असताना अगदी थोडंसंच खिसून घालायचं आहे. जायफळ घातल्यामुळे चिकाच्या वड्यांना खूप छान अशी चव येते. वरून थोड्याशा केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. केशराच्या काड्या घालणं हे ऐच्छिक आहे, जर तुम्हाला घालायच्या नसतील तर नाही घातलं तरी चालेल. आता दोन्ही डबे कुकरला लावायचे आहेत. कुकरला लावत असताना मऊ खरवसाच्या वड्या बनवण्यासाठी ज्या डब्यामध्ये चीक घातलेला आहे तो डबा खाली ठेवायचा आहे आणि दुसरा डबा हा वरती ठेवायचा आहे. अगदी फिट्ट बसवायचा आहे, म्हणजे मग खालच्या डब्यामध्ये पाणी जाणार नाही. वरच्या डब्यावर देखील झाकण ठेवायचं आहे आणि डबे कुकरला लावायचे. कुकरला सहा शिट्ट्या काढून घ्यायचे.
कुकर थंड झाल्यानंतर मगच कुकर उघडायचा आहे. या खरवसाच्या मऊ वड्या आहेत, पूर्णपणे थंड झाल्यानंतर मगच याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला साईडची एक वडी काढायची आहे, म्हणजेच बाकीच्या वड्या ह्या व्यवस्थित निघतील. तुम्ही इथे पाहू शकता अगदी मऊ अशा वड्या तयार झालेल्या आहेत. सर्व वड्या कट करून मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. चिकामध्ये दूध ॲड केल्यामुळे अगदी मऊ अशा वड्या तयार झालेल्या आहेत. चवीला देखील खूप छान लागतात. तुम्ही देखील अशा प्रकारच्या वड्या नक्कीच करा, घरातील सर्वांना खूप आवडतील. आता पंधरा दिवस टिकणाऱ्या खरवसाच्या वड्या बनवूया. त्यासाठी या भांड्यामध्ये जो चीक शिजवला होता या चिकामध्ये दूध ॲड केलं नव्हतं, त्यामुळे अगदी घट्ट असा तयार झालेला आहे. आता याचे काप करून घेऊया. हे काप खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. हा चीक खिसणीने अगदी सहजरित्या खिसला जातो. अशा पद्धतीने सर्व चीक खिसून घ्यायचा आहे. सर्व चीक खिसून झालेला आहे. आता याच्या वड्या बनवायला घेऊया. वड्या बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे खीस हा कढईला चिकटणार नाही. आता कढईमध्ये खिसलेला किस घालायचा आहे. इथे एक लिटर चीक घेतलेला होता, त्यापासून भरपूर प्रमाणात खीस तयार झालेला आहे. कढई अगदी पूर्णपणे भरलेली आहे. आता यामध्ये साखर घालायची आहे. एक लिटर चिकासाठी एक किलो साखर किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी साखर तुम्ही वापरू शकता. मी इथे आठशे ग्रॅम साखर वापरलेली आहे. साखर घातल्यानंतर हे मिश्रण सतत परतावं लागतं, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. हे मिश्रण परतण्यासाठी थोडंसं जड जातं, परंतु एकदा का साखर विरघळली की अगदी सहजपणे हे परतलं जातं. पाच मिनिटांमध्ये याच्यातील संपूर्ण साखर विरघळलेली आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता साखरेचं पाणी तयार झालेलं आहे. आता साखरेचं संपूर्ण पाणी आटेपर्यंत हे मिश्रण परतत राहायचं आहे. जसजसं साखरेचं पाणी आटायला लागेल तसं हे मिश्रण थोडंसं चिकट होतं. जर साखरेचं पाणी पूर्णपणे आटवलं नाही तर वड्या ह्या पडणार नाहीत, अगदी ओलसर मिश्रण तयार होईल. आत्तापर्यंत पंधरा मिनिट झालेले आहेत आणि बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. इथे तुम्ही खाली पाहू शकता अगदी थोडंसं पाणी दिसत आहे. हे पाणी देखील आपल्याला संपूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून जवळजवळ अर्धा तास झालेला आहे आणि आता संपूर्ण पाणी आटलेलं आहे. मिश्रण अगदी कोरडं कोरडं दिसत आहे.
आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. याच्या वड्या बनवण्यासाठी एका ताटाला तुपाने ग्रीस केलेलं आहे. यामध्ये हे मिश्रण घालून व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. ताटाला तुपाने ग्रीस केल्यामुळे वड्या अगदी सहजपणे निघतात. कढईतील मिश्रण ताटामध्ये घालून व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. एका पसरट प्लेटने व्यवस्थित दाबून प्लेन करून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या कट केल्यानंतर अगदी व्यवस्थित निघतील. हे मिश्रण थंड झाल्यानंतर जास्त हार्ड होतं आणि वड्या कट करता येत नाही, त्यामुळे लगेचच वड्या कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट केलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित वड्या निघालेल्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व वड्या काढून घ्यायच्या आहेत. पंधरा दिवस टिकणाऱ्या खरवसाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. दिसताना अगदी छान दिसत आहेत. कलर देखील अगदी पांढरा शुभ्र असा आलेला आहे आणि चवीला देखील खूप छान अशा लागतात. तुम्ही देखील अशा प्रकारे वड्या बनवून पहा, घरातील सर्वांना खूप आवडतील. चिकापासून बनवलेल्या दोन प्रकारच्या खरवसाच्या वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.